नमस्कार मित्रांनो, Divvya Sanskruti या चॅनलवरती आपणा सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्रात चैत्र महिन्यात चैत्र शुक्ल तृतीयेपासून चैत्रगौर बसवली जाते. संपूर्ण महाराष्ट्रात विशेष करून ब्राह्मण समाजात या दिवशी चैत्रगौरीची स्थापना केली जाते. चैत्र शुद्ध तृतीया ते वैशाख शुद्ध तृतीया म्हणजेच अक्षय तृतीयापर्यंत अशी महिनाभर ही चैत्रगौर माहेरी येते असे समजून तिची पूजा केली जाते. याच गौरीला आंध्र प्रदेशात सौभाग्य गौरी असे म्हणतात. वसंत गौरी देखील हिचेच नाव. राजस्थानमध्ये देखील गणगौर या नावाने याच देवीचा उत्सव साजरा करतात. भारतातील काही भागात देवीला झोपाळ्यात बसवून महिनाभर गौरीची पूजा केली जाते. शिवपत्नी पार्वती ही गौरी रूपात पूजली जाते. चैत्र महिन्यात स्त्रिया साजरा करीत असलेला हा एक पारंपरिक सोहळा आहे. मित्रांनो, सोयीनुसार चैत्रातील कुठल्याही मंगळवारी अथवा शुक्रवारी हळदी कुंकू समारंभ केला जातो. हिंदू धर्मामध्ये गौरी पूजेचे खूप महत्त्व आहे. गौरी पूजेमध्ये महिला माता पार्वतीची पूजा करतात. या दिवशी माता पार्वतीला आवाहन केले जाते. चैत्र महिन्यातील शुक्ल पक्ष तृतीया या दिवशी चैत्रगौर बसवली जाते. आपल्या देवघरात किंवा स्वच्छ पवित्र ठिकाणी चैत्रगौर बसवली जाते. या दिवशी गौरीची स्थापना करतात. माता पार्वती व शंकर भगवान यांची कृपा मिळवण्यासाठी हे व्रत करतात. हे व्रत केल्याने आपल्याला सर्व कष्टांपासून मुक्ती मिळते व जीवनात सफलता मिळते. हे व्रत पूर्ण केल्यावर त्याचे उद्यापन करावे. यामुळे आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. चैत्र महिन्यात लाडक्या माहेरवाशिणीच्या रूपात चैत्रगौर घरोघरी आगमन होते. आपल्या पूजाघरातील अन्नपूर्णा मातेला आसनावर बसवून तिची पूजा केली जाते. तिला नैवेद्य दाखवून जवळच्या सुवासिनींना हळदी कुंकवासाठी निमंत्रण दिले जाते. चला तर मग मित्रांनो, या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया चैत्र महिन्यात चैत्रगौरीची स्थापना कशी करावी, पूजाविधी, Chaitrangan रांगोळीचे महत्त्व, गौरीला कोणता नैवेद्य दाखवावा आणि चैत्रगौरी सोहळा कसा साजरा करावा. मित्रांनो, स्त्री शक्तीचे मातृस्वरूपात पूजन करण्याची भारताची प्राचीन परंपरा आहे. या काळात पार्वती शंकरासह माहेरपणास येते. सृष्टी मातेची ऋतूनुसार बदलणारी रूपे, ऋतुबदलानुसार खाद्यसंस्कृतीत होणारा बदल याचे प्रतिबिंब कायमच भारतीय सण उत्सवांमधून दिसून येते.
सृष्टीमातेला पार्वती स्वरूपात लेक म्हणून घरी आणणे, तिचे कोड कौतुक करणे, त्यानिमित्ताने ऋतू बदलातील खाद्यपदार्थांचा आहारात समावेश करणे, या सर्व गोष्टींचा नीट विचार केला तर या उत्सवामागील वैचारिक पार्श्वभूमी आणि भारतीय मनाची निसर्गाप्रती असणारी कृतज्ञता दिसून येते. मित्रांनो, वसंताच्या स्वागताचा, कृषीशी संबंधित व्रताचा हा सोहळा भारतभरात कोणत्या ना कोणत्या स्वरूपात साजरा केला जातो. शिवपार्वती हे गृहस्थाश्रमाचे आदर्श दाम्पत्य मानले जाते. त्यांचे गुण त्यांच्या पूजनातून अंगी बांधण्याचा संकल्प करणारे हे व्रत आहे. पार्वतीच्या गौरी या रूपात सृजनाची ओढ दडलेली आहे. ती कोणाही स्त्रीला आपलीशी वाटावी अशी आहे. निसर्गाचे सृजन हे कृषीशी संबंधित आहे. मित्रांनो, या दिवशी घरामध्ये असणारी गौरीची मूर्ती लाकडी, पितळी, तांब्याची किंवा अन्नपूर्णा देवीला स्नान सुगंधित पाण्याने घातले जाते. तिचा झोका मोगऱ्याच्या फुलांनी सजवला जातो. तिची प्रतिष्ठापना केली जाते. या मूर्तीमध्ये झोपाळ्यावर शंकर पार्वती स्थापना केलेली असते. चैत्र गौरीची स्थापना केल्यावर तिच्यासमोर शोभिवंत आरास करतात. या दिवशी गौरीची मूर्ती नटवून सजवून पाना फुलांनी शृंगारलेल्या झोपाळ्यावर बसवतात. तिच्याभोवती निरनिराळे फराळाचे पदार्थ आणि इतर सजावटीचे साहित्य वापरून आरास केली जाते. आलेल्या सवाष्णीला हळदी कुंकू लावून हाताला चंदनउटी व त्यावर नक्षी रेखली जाते. त्यांना प्रसाद म्हणून फक्त याच दिवसात केली जाणारी कैरीची डाळ तसेच पन्ने दिले जाते. त्याचबरोबर या ऋतूमध्ये मुबलकपणे मिळणाऱ्या कलिंगडाच्या फोडीसुद्धा वाटल्या जातात. प्रसाद म्हणून खिरापत बत्तासे देतात. हे सर्व झाल्यानंतर प्रत्येक सवाष्णींची भिजवलेल्या हरभऱ्याने ओटी भरली जाते. तसेच जाताना तिला सोनचाफा, मोगरा अशासारखी सुगंधी फुले दिली जातात. गौरीची आरती करताना आरतीनंतर काही ठिकाणी गौरीचे माहेर हे विशिष्ट गाणे म्हटले जाते. या गाण्यातील उपमा रूपके पाहिली म्हणजे पार्वतीला सृष्टीदेवता समजून तिची चैत्र गौर स्वरूपात पूजा केली जाते हे लक्षात येते. देवीच्या गाभाऱ्याला इंद्रधनुचे तोरण, रात्रीचे काजळ, वेणीत माळलेल्या चांदण्या, चंद्रकोरीची कांकणे, दवबिंदूची पैंजणे, गोऱ्या तळपायाला चैत्रपालवीची मेहंदी, आकाशगंगेची बिंदी अशा सर्व साज शृंगाराने सृष्टीमाता सजली आहे आणि चैत्रगौर बनून माहेरी आली आहे. इतके बहारदार वर्णन या गीतात आले आहे.
वसंत ऋतूच्या प्रारंभाला जेव्हा थोडा उन्हाळा चालू होतो तेव्हा झोपाळ्यावर बसून आलेली मंद हवेची झुळूक मन प्रसन्न करते. माहेरी आलेली लेक प्रसन्न चित्त असावी म्हणून ही झोपाळ्यावरील पार्वती. पाळण्याचा वर खाली होणारा झोका पृथ्वी आणि सूर्य यांच्यामध्ये दुवा साधतो, पृथ्वीचा संदेश सूर्याला पोहोचवतो अशी कल्पना केली जाते. ही गौर माहेरी आल्यावर नाना तऱ्हेने तिचे लाड केले जातात, कोड कौतुक पुरवले जाते. या चैत्रगौर उत्सवाचे महत्त्वाचे आकर्षण असते ते या निमित्ताने घराघरात होणारे हळदी कुंकू. हळदी कुंकू या प्रथेला एक विशिष्ट अर्थ आहे. जी गोष्ट आपण दान करतो ती आपल्याला भरभरून मिळते अशी समजूत यामागे आहे. पूर्वी स्त्रियांचे जीवन सौभाग्याशी, आपल्या पतीशी जास्त निगडीत होते. तिच्या सवाष्णपणाला समाजात मान होता. हे सौभाग्य वृद्धिंगत व्हावे म्हणून प्रत्येक घरी हळदी कुंकू कार्यक्रम होतो. ओळखीच्या सवाष्णींना घरी बोलावून त्यांचा आदर सत्कार केला जातो. ऋतूशी निगडीत असणारे काही खाद्यपदार्थ देवी स्वरूप मानून त्यांना दिले जातात. शिवपत्नी पार्वती ही गौरी रूपात पूजली जाते. मित्रांनो, या हळदी कुंकवामुळे परिचित स्त्रियांना, मैत्रिणींना आणि आप्तेष्ट स्त्रियांना भेटण्याची, त्यांच्याशी सुखसंवाद साधण्याची चांगली संधी गृहिणींना मिळते. मनाला प्रसन्नता आल्यामुळे नित्याच्या एकसुरी जीवनात त्यामुळे चांगला बदल घडून येतो. त्या दिवशी स्त्रिया सुवासिनींना हळदी कुंकू देऊन त्यांची ओटी भरतात. गौरी महिनाभर माहेरी येते म्हणून या दरम्यान दररोज अंगणात चैत्रांगण काढले जाते. तिच्या स्वागतासाठी आपल्या घरासमोर अंगण झाडून सारवून त्यावर वैशिष्ट्यपूर्ण रांगोळी काढली जाते. यालाच चैत्रांगण असे म्हणतात. चैत्रांगणाच्या निमित्ताने रांगोळ्या काढण्याच्या प्रथेमुळे मुलींमधील, स्त्रियांमधील सुप्त कलागुणांना प्रकट होण्यास वाव मिळतो. रांगोळी हे मांगल्याचे प्रतीक आहे, त्यामुळे वातावरण अधिक मंगलमय होते. नेत्रदीपक रांगोळी रेखाटल्याचे स्त्री मनाला समाधान मिळते. चैत्रांगण रेखाटताना तोच आनंद मनाला व्यापून टाकतो. या चैत्रांगणाच्या रांगोळीमध्ये एकावन्न प्रकारची शुभचिन्हे असतात. सध्याच्या काळात चैत्रांगणाचा साचा पण मिळतो. सूर्यचंद्र, शिवपार्वती, गणपती, सरस्वती, यशाचा प्रतीक म्हणजेच ध्वज, सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे गुढी, माहेरवाशीण घरी येण्याचा आनंद दर्शवणारी शंख, पद्म, गदा, चक्र, गोपद्म, ओम, स्वस्तिक, सौभाग्याचे लेणं म्हणजेच हळदी कुंकवाचा करंडा, फणी, आरसा, सनई, चौघडा, मोरपीस, बासरी याला श्रीराम विष्णूंचे अवतार मानलेले आहे. ब्रह्मकमळ, ज्ञानकमळ हे जगतपिता ब्रह्मदेवाचे स्वरूप. विष्णूचा अवतार म्हणून कासव, तुळशी वृंदावन, गाय, वासरू हे कामधेनूचे प्रतीक. अंबारी घेतलेला हत्ती ऐश्वर्याचे प्रतीक. शंकराचा गळ्यातील नाग, श्रीराम म्हणजे विष्णू त्यांचे वाहन गरुड काढले जाते. पूर्ण फळे, आंबा, केळी सवाष्णींची ओटी म्हणून खण, नारळ, शिवलिंग, पणती, कलश, रुद्र, उंबर, पिंपळ, वृक्ष आणि पाळणा. रांगोळीला अधिक उठाव यावा म्हणून गेरू किंवा लाल तपकिरी रंगाच्या मातीने रांगोळी काढण्याची जागा सारवून घेतात. त्यावर पांढऱ्या रंगाची रांगोळी उठून दिसते. तसेच विविध रंग देखील भरले जातात. अशा या हिंदू संस्कृतीचे प्रतीक म्हणजेच रंगीत रांगोळी भरून काढलेले हे चित्र म्हणजे चैत्रांगण होय. अशी छान सुंदर कल्पना या चैत्रांगण रांगोळीमागे आहे. या रांगोळीला काढण्याचे कौशल्यच आहे. काढल्यावर ही रांगोळी अतिशय सुंदर दिसते. वसंत ऋतूबरोबर बहरणारी चैत्र पालवी चैत्रांगणाच्या निमित्ताने स्त्री मनाला देखील उल्हासित करावी हा त्यामागचा हेतू असतो. इतके सर्व कौडकौतुक होत असताना अखेर अक्षय तृतीया येते. चैत्रगौर पुन्हा सासरी जायला निघते. तिला खीर, कानोला, दहीभात, आंब्याचा रस असा नैवेद्य दाखवला जातो. कौमारी अवस्थेत माहेरी आलेली वसंत गौरी अक्षय तृतीयेला यौवना अवस्थेत सासरी जाते. सृष्टीच्या बदलत्या स्वरूपाचे हे प्रतीक मानले जाते, कारण यानंतरच सृष्टी बहरास येते. पाने फुले फळांनी डवरते. अशी ही विश्वातील कन्यारूपात पूजली जाणारी मातृदेवता सासरी गेली तरी पुढील वर्षीच्या आगमनासाठी मन साथ घालतच राहते. मित्रांनो, आम्ही अपेक्षा करतो की आम्ही सांगितलेल्या माहितीचा तुम्हाला सर्वतोपरी लाभ होईल. माहिती आवडली असल्यास ही माहिती तुम्ही मित्रपरिवाराबरोबर शेअर करा आणि अजूनही जर तुम्ही Divvya Sanskruti या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला आजच सबस्क्राईब करा. धन्यवाद.